नमस्कार, मी मीनल. आपल्या First Cry Baby Parenting by Minal या यूट्यूब चॅनेलवर तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आता चालू झालेला पावसाळा आणि ह्या पावसाळ्यात बाळाची घ्यायची काळजी या विषयावर आपण आज व्हिडिओ बनवणार आहोत. नेहमी असा पावसाळा, उन्हाळा हळूहळू हळू ऊन कमी होतं आणि पावसाळ्याचा हळूहळू हळूहळू पाऊस वाढत पावसाळा सुरू होतो. पण हवे झालंय काय, अचानक उन्हाळा एंड होऊन अचानक पाऊस चालू झाला आहे. त्यामुळे बॅक्टेरिया खूप वाढत आहेत, खूप व्हायरस सगळे वाढत आहेत आणि लहान बाळ आजारी पडायची खूप शक्यता जास्त आहे. मग ह्यामध्ये आपण बाळाची व्यवस्थित काळजी घेणे खूप गरजेचे आहे, कारण बाळ जर आजारी पडलं तर बाळालासुद्धा खूप त्रास होतो, बाळाच्या आईवडिलांना पण खूप त्रास होतो आणि पूर्ण फॅमिली डिस्टर्ब होते. हे होऊ नये म्हणून आपण काय काळजी घ्यायची हेच आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर नवीन आहात तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. बाळाची आपण पावसाळ्यात कोणती काळजी घ्यायची आणि काळजी कशी घ्यायची? पहिला की उन्हाळ्यात आपल्याला बाळाला ओपन ओपन ठेवणे, त्याला थंड थंड पदार्थ खायला देणे ही आपण बाळाच्या शरीराला एक सवय लावलेली असतो. मग पावसाळा अचानक चालू झाल्यानंतर किंवा पावसाळ्याची सुरुवात झाल्यानंतर एकदम वातावरणातला थंडावा वाढतो, गारवा वाढतो थोडासा आणि पदार्थ पण आपण बाळाला उन्हाळ्यात खायला देताना कसं आता केल्यानंतर 3 तासापर्यंत 4 तासापर्यंत बाळाला आपण तो पदार्थ देऊ शकतो खायला. पण पावसाळ्यात बॅक्टेरिया खूप फास्ट वाढत असल्यामुळे पावसाळ्यामध्ये तुम्ही बाळाला जेव्हा खायला पदार्थ देणार असता, जेव्हा बाळाला काहीतरी खायला घालणार असता तेव्हाच तो पदार्थ करा. म्हणजे एक अर्धा तास आधी करून ठेवलोय, आधी केलोय, थोडं थंड झाले मग गरम करून बाळाला दिलोय असं करणं टाळा. ज्या वेळेला बाळाला तुम्ही पदार्थ खायला घालणार आहात त्याच वेळेला तो पदार्थ ताजा बनवा, कारण पावसाळ्यात बॅक्टेरिया खूप फास्ट वाढतात. तसेच आपण बाहेरून येतो, मोठी लोकं जी घरातली आहेत, कोण ऑफिसला जातं, कोण बाजारात गेले, कोण मंदिरला गेले, पटकन येता आणि पटकन बाळाजवळ जाता, बाळाला घेता किंवा एखादी शिंक आली की बाळाजवळ शिंकता, हे टाळा की तुम्ही बाहेरून आल्या आल्या व्यवस्थित हातपाय धुवून सॅनिटायझर घ्या, हात सॅनिटाईज करा तुमचे, नंतर तुम्ही बाळाला घ्या. म्हणजे तुम्ही बाहेरून जे बॅक्टेरिया तुमच्यासोबत घेऊन आला आहेत ते डिरेक्टली बाळापर्यंत जाणार नाही, त्यामुळे बाळाला पण आजारी पडण्यापासून वाचवू शकतो. सॅनिटायझर एक आता कोरोनामुळे आपल्याला सगळ्यांना सवय झाली आहे, पण उन्हाळ्यामध्ये थोडंसं कमी घेत असेल सॅनिटायझर नसेल करा, पण पावसाळ्यामध्ये पुन्हा तुम्ही ती शरीराला सवय लावून घ्या की बाहेरून आत आल्या आल्या तुमचा एंट्रीला जो सेक्शन आहे तिथेच तुम्ही ऑलमोस्ट सॅनिटायझर सगळे ठेवत असतात, नसेल ठेवत तर तिथेच जागा करा की बाहेरून आल्या आल्या हात सॅनिटाईज करूनच आपण आत येणार. आपल्या हातावरच जास्त जर्म्स असतात, हातावरच जास्त सगळे बॅक्टेरिया असतात आणि ते बाळाकडे पण पटकन जातात. आणखी एक गोष्ट, घरातल्या जर कोणाला सर्दी आली असेल, घरातलं कोणाला जर असं वाटत असेल की बाबा आता मला सर्दी येणार आहे, तर ते सारखं सारखं बाळाजवळ जाणं टाळा. बाळाला सारखं उचलणं, बाळाजवळ जाऊन शिंकणं हे टाळा. त्यामुळे बाळाला आपण आजारी पडण्यापासून वाचवू शकतो. बाळाला जर बॅक्टेरिया होतं, बाळ जर आजारी पडतंय, त्याला एक मुख्य कारण आहे की आपल्याकडून बाळाला सर्दी होते. आपल्याला पहिला होते आणि आपल्यामुळे मग बाळाला होते. तुम्हालाच होऊ नये याची काळजी घ्या, पण जर तुम्हाला झाली असेल तर ते तुम्ही बाळाजवळ जाणं टाळा. शिंकताना खोकताना नेहमी हात असं धरून शिंकणे, खोकणे, परत हात पटकन सॅनिटाईज करणे, नाही तर असं करणे, परत बाळाला उचलून घेणे प्लीज टाळा, म्हणजे बाळ तुमचा आजारी पडणार नाही. बाळाला शक्य तितकं गरम ठेवण्याचा प्रयत्न करा. ऊन जर पडलं असेल तर बाळाला काय स्वेटर वगैरे घालण्याची गरज नाही आहे. पण जर पाऊस पडतोय, पावसाचं वातावरण झालंय, थोडंसं गारवा आहे, वातावरणात थोडंसं गारवा आहे, तर त्यावेळेला तुम्ही बाळाला सॉक्स, टोपी, स्वेटर घाला. बाळाच्या शरीरात थंडी एंट्री करण्याचे दोन रस्ते आहेत, जे म्हणतात की टू वेजने ते आत एंट्री करतं. एक कान आहे आणि एक पाय आहे. पाय गार पडून देऊ नका बाळाचे. बाळाला जर थंडी असेल, जर हवेत गारवा असेल तर सॉक्स कंपल्सरी घाला. त्यामुळे बाळाला पाय गार पडणार नाहीत आणि थंडी वाजणार नाही. दुसरी गोष्ट, का जर थंडी असेल, गारवा असेल वातावरणात, तर बाळाला टोपी घाला, जेणेकरून बाळाचे कान पॅक राहतील. हे दोन गोष्टी करून सॉक्स घालणे, टोपी घालणे, स्वेटर घालणे आणि बाळाला गरम गरम खायला देणे. आणि तुम्ही डायरेक्टली बाळापर्यंत न जाता, तुम्ही डायरेक्ट बॅक्टेरिया नेऊन हातातून बाळाला हे घे म्हणून न देता, तुम्ही हात सॅनिटायझर करून तुम्ही स्वच्छ बाहेरून आल्यानंतर हात पाय धुवून जर बाळाजवळ जात असेल तर नक्कीच बाळाला सर्दी होण्यापासून आपण वाचवू शकतो. जर बाळाला सर्दी झाली तर पटकन हॉस्पिटलमध्ये जाऊन तुमचे जो पिडियाट्रिक डॉक्टर असतील त्यांना दाखवा. कारण एकदा बाळाला सर्दी झाली की ते कफ होण्यापर्यंत वाट जर बघत बसला तुम्ही तर बाळाला कफ बाहेर काढणं खूप अवघड असतं. बाळाला नॅचरली कफ बाहेर काढता येत नाही. परत वाफ देणे आलं, अँटीबायोटिक आलं, मग अँटीबायोटिक देईपर्यंत एवढं पुढे तुम्ही सर्दी नेऊच नका. जर असं वाटतंय की बाळाला सर्दी झाले तर तुम्ही पटकन डॉक्टरांना भेटा, जी हवेत ती औषधं घ्या. आणि जर असं वाटतंय की बाळ थोडंसं असं, आज मला असं वाटतंय की बाळाची थोडीशी छाती गरगरते किंवा पाठीवर हात ठेवला थोडंसं गरगरते किंवा बाळाला झोपल्यानंतर थोडासा श्वास घ्यायला त्रास होत होता, म्हणजे ही सगळी लक्षणं जी आहेत ती बाळाला सर्दी येण्याची आहेत. मग जर असं असेल तर बाळाला थोडंसं तुळशी वगैरे, 6 महिन्याच्या वरचं बाळ असेल तर तुळशी वगैरे घालून थोडंसं बाळाला काढा करून द्या. तुळशी, हळद, आलं, मध याचं चाटणसुद्धा तुम्ही बाळाला करून देऊ शकता. आणि त्याबरोबर बाळाला तुम्ही ओवा आणि लसूण जे असतं ते मिक्स करून थोडंसं लसूण चेचून घ्या आणि ओवा हे तव्यावरती गरम करून त्याची छोटीशी पोटली करा आणि ती पोटली बाळाच्या खिशामध्ये किंवा बाळ झोपताना बेडवरती वगैरे त्याच्या साईडला ठेवा. त्याचा स्मेल जेणेकरून बाळाच्या नाकातून आत जाईल. हे सुद्धा आपण करू शकतो नॅचरली, एक नैसर्गिक उपाय जो आहे, कारण बाळाला सर्दी होऊ नये म्हणून आपण करू शकतो. सर्दी झाल्यानंतर सुद्धा नाक साफ राहण्यासाठी, श्वासोच्छ्वास व्यवस्थित होण्यासाठी करू शकतो, पण सर्दी होऊ नये म्हणून पण आपण याचा यूज करू शकतो. हे तुम्ही करा. आणि बाळाला सर्दी झालीच, कफ झालाच तर तुम्ही डॉक्टरांना दाखवल्यानंतर जे उपाय करणार आहेत ते कराच, पण त्यासोबत बाळाला काढा वगैरे गरम असे पदार्थ द्या, जेणेकरून बाळाची सर्दी लवकरात लवकर कमी होण्यास मदत होईल. असंच तुम्ही जर काही गोष्टींची काळजी घ्यायची जी गरज आहे त्या गोष्टींची काळजी घेतला तर बाळ आजारी पडणार नाही आणि आजारी जरी पडलेल तर पटकन रिकवर होईल. त्या अशी जर तुम्ही काळजी घेतला तर पावसाळा तुम्हाला हॅप्पी जाईल. तुम्हाला पावसाळ्यात असं सारखंच आजारीपणाचं, सारखंच हॉस्पिटलला जाणे हेच तुमचं रुटीन होणार नाही पावसाळ्यातलं. तुम्ही पावसाळा पण खूप छान एन्जॉय करू शकता. माझी माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मग अजून मी काय सांगू शकते किंवा अजून माझ्याकडून काय सांगायचं राहिलं असेल किंवा अजून तुम्ही काय सजेशन द्यायचं असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला मेसेज करून कळवा. Okay, bye bye.